Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश सर्व भाविकांना. तीन दिवसापूर्वी मला प्रश्न विचारलेला, करणी बाधेमुळे आपल्या शरीरातल्या अवयवांवरती त्याचा प्रभाव पडतो का? तर त्याच्यावर मी उत्तर दिलं तर शंभर टक्के पडतो, पण काही बाबा फसवेगिरी पण करतात. शंभरातनं नव्याण्णव टक्के खोटं असतं. एखादा टक्का जो ख जो जालिम मांत्रिक असतो, ज्याची साधना उच्च टोकाची असती, अशा लोकांचा प्रभाव पडला जातो. आणि आता ते क्वचित राहिलेले आहेत, क्वचित पण नसल्यामध्येच आहेत असंच समजा तुम्ही. हे सत्य आहे, याच्यात काही तीळ मात्र खोटं नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण की काही लोक आम्हाला पण ज्ञान द्यायला जातात, कारण आम्ही त्यांना वाटतं महाराज असेच कोणतरी बसलेले आहेत. आम्ही पण तंत्रमंत्रातलेच आहोत, कारण आम्हाला माहिती आहे तंत्रमंत्र म्हणजे काय आहे, कारण एवढं फोडून आम्ही सांगत नाही. पण सांगायचं कारण काय, सर्व भाविकांना घाबरू नका. तुम्हाला जर एखादी चुकून तंत्रबाधा जर झाली तर एवढं घाबरायचं कारण नाही आहे. करणीबाधा झाली तुमच्यावरती तर घाबरायचं कारण नाही आहे. जर जर करणीबाधा तुमच्यावर तुम्हाला जाणवत असेल, बघा काही लोकांना जाणवतं किती कष्ट केले तर त्याचे यश मिळत नाही. काही लोकांना बोलतात ना काही आजार लागू होतात, काही लोकांचं शरीर सुकत जातं, आलं लक्षात, ते स्मशानी शक्ती असते, तर त्याच्यामुळं माणूस सुकून सुकून मारला जातो. आणि काही लोकांच्या घरामध्ये भांडणं लागतात, भांडणं होतात. काही लोकांना मी सांगितलेलं अंधत्व पण येतं, काही कर्मानुसार पण येतं. दोन भाग असतात प्रत्येक गोष्टीमुळे. म्हणून अंधश्रद्धेलाच तुम्ही प्रोत्साहन देऊ नका. म्हणून आम्ही दरबारात बसलेलो आहोत, सत्य ते तुमच्यासमोर मांडलं जाईल. आणि असत्य असेल, खोटं असेल तर त्याच्यात त्याला मी उत्तर देत नाही, मग तिथं सत्यच सांगितलं जातं. आलं लक्षामध्ये? म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बाबांना अंधश्रद्धा जास्त धरू नका. आहे त्या गोष्टी मी नाही बनत नाही आहे, कारण मी पण त्याच्यातलाच आहे, मी काय वेगळा कोण नाही आहे. पण आम्ही कधी कोणाचं वाईट करत नाही, आमच्या गुरूंनी आम्हाला चांगलं शिकवलेलं आहे. पण सांगायचं कारण काय, ह्या ज्या गोष्टी असतात या होतात आणि होत राहणार. या कलियुगामध्ये आपण म्हण सगळेजण म्हणतायत, आता बोलतात ना हे भूत बाधा पिशाच्च हे काही नसतं, पण ह्या गोष्टी असतात. हे काही लोकं असतात नास्तिक लोकं, हे देवाला पण मानत नाही, तर भूत पिशाच पिशाच्च दूरची गोष्ट राहिली. पण सांगायचं कारण काय आहेत, या गोष्टी सर्व आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला एक तोडगा पण आहे. जर तुम्हाला असं जाणवलं आमच्या शरीरावरती आम्ही खातोय तर आमची सुधारणा होत नाही आहे, या आम्हाला भूक लागत नाही आहे, आमचं शरीर पिवळं पडत चाललं आहे, आमची बुद्धी बोलतात ना भ्रष्ट होत चालली आहे, म्हणजे काही लोकांचं विस्मरण होत राहतं, बुद्धी हँग होत राहते, अचानकच बडबड करायला लागतो, वेड्यासारखं करायला लागतो, कधी कधी घरदारांना पण त्रा घरच्यांना पण त्रास द्यायला लागतो. अशा पण बऱ्याच गोष्टी असतात, घरामध्ये अनेक प्रकार घडत राहतात. तर त्याच्यासाठी जो कोणी तुमच्यावर करणी करेल तर त्याच्यावरती एक झालीम उपाय आहे. बघा, टोटके बिटके सोडून द्या, फक्त तुम्हाला कष्ट करायला लागतील. नवनाथ भक्तिसारमधले नवनाथ भक्तिसारमधले नऊ पारायण करायचे. नवनाथ भक्तिसार ग्रंथ सगळ्यांना माहिती आहे. नऊ पारायण करा, ते पण सलग करा. कितीही जालिम करणी असू दे, कितीही, शंभर टक्के ते निघून जाते. त्याच्यामुळं कोणीही घाबरायचं कारण नाही, कारण की हे अनेक लोकांचे अनुभव आहेत, त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाही आहे. हे तोडगे बिडगे आता सगळे पुस्तकी ज्ञान आहे. हे गुरु परंपरेमधली शक्ती आहे. गुरु परंपरा जे सांगते ते सत्य आहे. हे अनेक मंत्र तंत्र हजारो लाखोने लिहिलेले आहेत. हे सत्य आहेत का सत्य तुम्हाला आम्हाला काय माहिती आहे. म्हणून पुस्तकी ज्ञान वाचून काही असतात काही शाने, ते आम्हाला ज्ञान शिकवायला लागतात. त्याच्यामुळे त्यांच्या नादी लागू नका, कारण ते तुम्हाला फसवणारच. म्हणून कुठं जायची गरज नाही, कुठला बाबा भगत बघायची गरज नाही तुम्हाला. फक्त नवनाथ भक्तिसारमधले नऊ पारायण सलग करा. बघा त्रास तुम्हाला होणार आहे, हातपाय दुखतील, खूप त्रास होईल. तीन तास रोजची बैठक असते. पण जर तुम्ही बाबांना हजारो रुपये या लाख रुपये घालणार आहेत तुम्ही, तर ते ने न घालवता स्वतः कष्ट करा. बघा, काही लोक बाबांना बरेच पैसे देतात आणि तरी तुम्हाला त्याच्यावरती उपाय मिळत नाही आणि त्याचा फरक जाणवत नाही. त्याच्या मागचं कारण काय? तो बाबा खोटा आहे. किती जण तरी गेले असतील अनेक बाबांकडे, पण त्याचा प्रभाव पडलेला नाही आहे. हा नाथ संप्रदाय, काही नाथ संप्रदायामध्ये पण लोक तंत्रमंत्र करा ते पण छाछू सगळे खोटे आहेत. आलं लक्षामध्ये? ते गुरुपरंपरेतली शक्ती असावी लागते. आता नाटकं जास्त झाली आहेत, भक्ती कमी झाली, नाटकं जास्त झाली आहेत. सगळे यूट्यूबच्या चॅनलवर येण्यासाठी कोणी नाटकं करतं. पण हे जे काय मी सत्य मांडण्यासाठी तुमच्या समोर आलेलं आहे, म्हणून कधी पण लक्षात ठेवा, काही घाबरायचं कारण नाही आहे. जर तुम्हाला नवनाथ भक्तिसार जमलं तर नवनाथ भक्तिसार करा. अजून एक झालीम उपाय आहे, गुरुचरित्रातले जर ज्यांनी सात पारायण, गुरुचरित्र ग्रंथ माहिती आहे तुम्हाला, त्याचे सात पारायण सलग जर केले तरीही करणी बाधा निघून जाते, विश्वास ठेवा. कारण गुरुचरित्र साक्षात दत्तात्रय भगवानांनी सांगितलेला हा ग्रंथ आहे. त्यांच्या शिष्यांनी सायन देवाच्या पिढीला हा ग्रंथ सांगून तो लिहिलेला आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं स्वतः दत्त महाराजांच्या आदेशाने हा ग्रंथ लिहिलेला आहे, त्याच्यामुळं घाबरायचं कारण नाही आहे. आता लोकांना काही लोक करतात करणी बाधा. एका महिलेचा प्रश्न होता, मी कमेंट वाचली त्याच्यावरती, त्या महिलेचं अख्खं घरदार बरबाद करून टाकलं. तिचा नवरा त्याच्यामध्ये मेला, त्याचा मृत्यू झाला, त्याच्या तिच्या नवऱ्यावरती करणी बाधा केली, त्यांचा काय बिझनेस बसवला. एवढी त्या महिलेची बेकार अवस्था झाली, घरदार उद्ध्वस्त झाले त्या महिलेचं. त्या महिलेने मला कमेंट केली, महाराज असं आहे त्यांचं वाईट होते अमुक उद्या. अगं बाई, मी कोणाचं वाईट करत नाही, लक्षात ठेव. हा नाथ संप्रदाय इथं सत्य चालतं.
म्हणून त्याची चिंता न करता तू फक्त भगवंताचं नाम घे. आणि मी आता मागे सांगितलं नवनाथ भक्तिसारचे सलग नऊ पारायण कर, गुरुचरित्रे सलग सात पारायण कर, त्यांची विद्या त्यांच्यावरच उलटणार. त्याच्यामुळे तू काय घाबरायचं कारण कराय घाबरू नकोस, सगळं चांगलं होईल. तुला गुरुचरित्रामध्येच अनुभव येईल आणि नवनाथ भक्तिसार पारायणमध्येच तुला अनुभव येईल, दोन चार पारायणामध्येच तुला अनुभव येईल, लगेच अनुभव येईल. बघ तू तू करून तर बघ. तू माझी बहीण आहे म्हणून मी तुला आरेतुरेवरनं बोलतोय. आलं लक्षामध्ये? बहिणीप्रमाणे मी प्रत्येकाला आई आणि बहीण याच दृष्टिकोनाने पाहतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं माझ्या मुखातनं आरेतुरे शब्द निघतात. त्याच्यामुळं कोणी मनावरती या उगाच त्याचा कावळ्याचा डोम कावळा करू नये. पण सांगायचं कारण काय, ह्या ज्या घटना आहेत एवढं घाबरायचं कारण नाही. मी परत परत तेच सांगणार तुम्हाला. बिंदास राहा, निर्भय राहा, निशंक राहा. हे तंत्रमंत्र दैवशक्तीसमोर नाही आहे, महाराजांसमोर नाही आहे. अहो स्वामी समर्थांपासून हे अनेक विद्या तंत्रमंत्र सगळे त्यांच्या चरणासून चरणापासून उत्पत्ती झालेली आहे. तर तुम्ही कशाला घाबरता, कोणाला घाबरता? तुम्हाला सांगायला योग्य व्यक्ती कोण नाही आहे, कारण तुम्हाला बाबाच भेटतात आणि ते बाबा तुम्हाला आम्हाला फसवतात. येते लक्षात मी काय बोलतोय? म्हणून बाबांच्या नादी लागू नका, स्वतः घरात बसा, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. येते लक्षात काय म्हणतोय? स्वतः बसा, बघा, संकल्प करा, ज्याला गुरु मानता त्याला साक्षी ठेवा, मनापासून त्याची प्रार्थना करा, तुमच्या इष्टदेवताची प्रार्थना करा, तुमच्या कुळाची प्रार्थना करा, पितरांची प्रार्थना करा, आईवडिलांना नमस्कार करा आणि पारायणाला बसा. आणि जे तुमच्या मनामध्ये जे तुमची इच्छा असेल, या तुम्हाला कोणी करणी बाधा केली असेल, उच्चाटन केलं असेल, मारण केलं असेल, स्तंभन केलं असेल, तुमचं वशीकरण केलं असेल, काही असो, एक हजार एक टक्का शंभर टक्के सांगत नाही, एक हजार एक टक्का सगळं निघून जाईल. कारण की मला तसं मला कमेंट आलेली आहे तशी, त्या बाईचा घरदार उद्ध्वस्त झाला, तिचा नवरा मेला, नवऱ्याला मारलं करणीवादीनी, आणि ती पण कोकणातली लोक आहेत असं तिने मला कमेंटमध्ये पाठवले. कोकणातली कुठली? कोकण माहिती आहे तुम्हाला, सगळे तिकडे जातात गोवा बिवा साईडला, कुठं काय ते कोकण आहे अख अखंड तिकडे त्या साईडला, त्या तिकड त्या लोकांनी तिच्यावरती करणी बाधा केली. तिचं नावं काय तिने सांगितले नाही, फक्त कोकणातली लोक आहेत असं सांगितलं. आणि त्या ठिकाणी चिटूक पण इतकं चालतं, त्या लोकांना दुसरं काही सुचतच नाही. आपल्याला जर इतरांचं चांगलं करता येत नाही तर वाईटही करू नये, ती कर्माची फळं भोगावी लागतात आज ना उद्या. तुमच्या घरातली मुळं बाळं कधी सुखी राहणार नाही एवढं लक्षात ठेवा. येते का लक्षामध्ये? म्हणून चिंता करायची गरज नाही आहे त्या महिलेला. तू बिंदास राहा, स्वामी महाराज तुझ्या मागे भक्कम उभे आहेत, दत्तात्रय भगवान तुझ्या मागे भक्कम उभे आहेत. आणि ज्यांनी कोणी तुझ्यावर जी करणी बाधा केली आहे पर एक हजार एक टक्का त्याच्या बोकांडी ते बसणार म्हणजे बसणारी काळ्या दगडीची पांढरी रेघे. फक्त नवनाथ भक्तिसारामधले नऊ पारायण कर, फक्त तू सल्लग कर, काय घाबरू नकोस. स्वामी समर्थांना गोरक्षनाथांना साक्षी मान, आणि ज्यांना तू गुरु मानतेय त्यांना साक्षी मान. बघ सगळे बोलतात ना, सगळी गेम त्यांच्या विरुद्ध होऊन जाईल.
जेवढे तंत्र मंत्र काळी विद्या असुर शक्ती भूत पिशाच सगळे त्यांच्या बोकांडी बसतील, ते टेन्शन घ्यायची काय तुला गरज नाही आहे. म्हणून स्वामी महाराजांचं नाव घे, गोरक्षनाथांचं नाव घे, नाथांचं नाव घे आणि मी सांगितल्या पद्धतीने उपासना कर. काही लोकांना मी म्हणून पूर्ण व्हिडिओ ऐका, त्याच्यात मी तोडगा पण सांगतो. पण लोक बोलतात महाराज मग याच्यावर काय उपाय आहे, म्हणून मला परत यावं लागलं. याच्यावर एकच उपाय आहे, नवनाथ भक्तिसारमधले नऊ पारायण करणे. बघा, जिथे सर्व शक्ती संपते तिथं नवनाथ शक्ती चालू होते. नाथ संप्रदाय नाथ शक्ती, आणि ती नाथ शक्ती म्हणजे शिवगोरक्ष. आणि त्याच्या पुढे भगवान श्री स्वामी समर्थ दत्तात्रय भगवान, तिथून पुढे ती शक्ती चालू होते. येते लक्षामध्ये मी काय म्हणतोय? म्हणून लक्षात ठेवा, या गोष्टी करा आणि तुमच्या जीवनामध्ये कधीही अशी संकट येणार नाहीत. आणि आली तरी बोलतात ना हव्यासाठी हव्यासारखे निघून जातील, तुम्हाला कळणार पण नाही. कारण काही लोक असतात किती तुम्ही केलं तरी त्यांना तो धंदाच असतो, करतच राहतात. हा मांत्रिक तो मांत्रिक, याला पैसे दे त्याला पैसे दे, कारण की त्यांना चांगलं बघवतच नाही, त्यांना कधीच चांगलं बघवत नाही. कारण त्यांना एकच असतं, हा सुधरू नये. मग तो मित्रपरिवार असो, घरातला असो, घराच्या बाहेर असो, नातेवाईक असो, बिझनेसमॅनमधला तुमचा पार्टनर असो, हे आपण बोलतो ना रिच लोक, रॉयल लोक, यांना तर सर्वात जास्त हेच धंदे सुचतात, जादू टोना अमुक तमुक. तुम्हाला माहिती आहे का, असे लोक अनेक लोक माझ्याकडे येतात, पण मी हाकलून लावतो, आपल्याकडे चालत नाही. येते लक्षामध्ये? हा नाथ संप्रदाय स्वामी महाराजांची भक्ती आहे. आमच्या महाराजांना ते आवडत नाही, पण आमच्या गुरूंनी आम्हाला सगळं बोलतात ना, युद्ध करायचं तर तुम्हाला सगळा अभ्यास असावा लागतो. येते लक्षामध्ये? दयामाया करून जमत नाही. एखादा आतंकवादी असेल तू बाबा ये, तुला मुलं बाळ आहेत, तुला मारत नाही, तू आमच्याकडे येऊन बस. जर तो आतंकवादी तुम्हाला मारणारच आहे, मग तुम्ही हाताची घडी घालून नाही बसायचं, तर त्याच्यासंग युद्ध करता यायला पाहिजे आणि त्याचा बोलतात ना धडा वेगळं शिर करता यायला पाहिजे. हे अध्यात्म मार्ग शिकवतं. वाचा जरा भगवद्गीता वाचा, अनेक ग्रंथ वाचा, मग कळेल तुम्हाला. आणि नाथ संप्रदायामध्ये तिचे एक हात में बाला एक हात में माला. आलं लक्षामध्ये? म्हणून घाबरायचं कारण नाही, कोणीही घाबरू नका. कितीही जालिम असू दे, कुठं कोणी कुठेही जाऊ दे, किती मोठा मांत्रिक असू दे, या डोंगरावर तो बसलेला असो, गुफेत बसलेला असो, एखादा बोलते ना आयुष्य आघोरीमध्ये घालव, अरे कशातही घालव तू, पण देवासमोर आहे का तो? नाथांसमोर आहे का तो? आपल्या स्वामी समर्थन दत्तात्रय भगवानसमोर आहे का तो? नाही ना. मग कशाला घाबरता? या अनंत ब्रह्मांडातल्या विद्या त्यांच्यासमोर घडलेल्या आहेत, मग तुम्ही कशाला घाबरताय? बिंदास राहा. अनन्य चिंत अनन्य चिंतयंतो मामे जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अहो बिंदास राहा, महाराजांची सेवा करा, महाराजांचं चिंतन करा, चिंता करू नका. मी काय सांगतोय, चिंता करण्यापेक्षा स्वामी समर्थांचं चिंतन करा, महाराज स्वतः तुमचं योगक्षेम चालवतील आणि तुम्हाला वाचवत राहतील. कोणी तुमच्या मागे जर अशी आसुरी शक्ती सोडली तर त्याचा पहिला विनाश त्याचाच होणार.
आलं लक्षामध्ये? म्हणून घाबरायचं कारण नाही. बिंदास राहा, निर्भय राहा, निशंक राहा. आणि रोज उपासना पाहिजे तुमच्या घरामध्ये. रोज जसं रोज जेवतो ना आपण, पोट भरतं, मग आपल्याला ऊर्जा मिळते, त्याचप्रमाणे रोज उपासना केल्याने आपल्याला ऊर्जा मिळायला जाते. मग अशी बाहेरची तंत्र बाजारात चालत नाही आपल्यावरती. आलं का लक्षामध्ये मी काय म्हणतोय? हे लक्षात ठेवा तुम्ही सगळ्यांनी आणि बिंदास राहा. स्वामी महाराज तुमच्या मागे आहेत, चिंता करायची गरज नाही. आणि मी सांगितल्या पद्धतीने जे आता तुम्हाला वाचनच सांगितलेत, तोडगे तर मी त्या गोष्टींना महत्त्व देत नाही, सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, पण मी महत्त्व देत नाही, मी वाचनाला महत्त्व देतो, कारण की त्याच्यातनं बऱ्याच लोकांना फरक जाणवलेला आहे. जाणवलं म्हणजे झालंच आहे त्यांचं चांगलं. कारण आपले ग्रंथ पुराण हे काय असेच हवेतनं आलेले नाही आहेत, हे हजारो लाखो वर्षापूर्वीचे ग्रंथ आहेत आपले. हे कोणी कुठल्या सर्वसामान्य माणसाने लिहिलेले नाही आहेत, हे सगळे सिद्ध योगी यांनी लिहिलेले आहेत आणि ते पण देवाच्या आदेशाने. समजलं का? ते काय हवेतनं ग्रंथ नाही आलेले आमचे. आमचे ग्रंथ आहेत आमच्या सिद्ध मुनींनी लिहिलेले ग्रंथ आहेत, हे सिद्ध ऋषींनी लिहिलेले ग्रंथ आहेत हे. एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, गुरुसेवेत राहा, गुरु आज्ञेत राहा, गुरु सदैव तुमच्या मागे उभे राहतील. म्हणून गुरु पाठिंबा खूप महत्त्वाचा असतो. ज्याच्या मागं गुरु आहेत त्यांनी घाबरायचं कारण नाही आहे. गुरुदीक्षा होऊ ना होऊ, मी काय सांगतोय, पण ज्याला तुम्ही गुरु मानला एकलव्यासारखं, त्याचे चरण धरून राहा. बघा तुमचं नाव आकाशाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्यावर हे तंत्रमंत्र कुठलेच चालणार नाही. आलं लक्षामध्ये? बघा आतापुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.